केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ तारखेला निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आज या हत्येला सहा दिवस पूर्ण होत आहेत, मात्र सहाव्या दिवशी देखील हे मस्साजोग गाव जे आहे ते कडकडीत बंद आहे. आपण संपूर्ण जर परिस्थिती या ठिकाणची पाहिली तर अतिशय गंभीर बनलेली आहे. सहा दिवसांपासून संपूर्ण गाव कडकडीत बंद आहे. या संपूर्ण घटनेचा जो आहे तो निषेध व्यक्त केला जातोय आणि सरपंचांना न्याय देण्याची मागणी केली जाते आहे. सहा दिवसानंतर देखील पोलिसांना हवं तसं यश मिळालेलं नाही. जे तीन आरोपी अटक करण्यात आलेले होते त्यानंतर मात्र पोलिसांनी या संपूर्ण घटनेमध्ये कुठल्याही प्रकारे प्रगती केल्याचं दिसत नाही. यामुळे हे गाव जे आहे ते आज सहाव्या दिवशी देखील पूर्णपणे कडकडीत बंद आहे आणि आता न्यायाची मागणी केली जाते. लोकांकडून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा प्रकारची ही मागणी केली जाते. आज खासदार रजनीताई पाटील यांनी देखील भेट दिलेली आहे. काही वेळातच छत्रपती संभाजी महाराज हे देखील या ठिकाणी भेट देणार आहेत. स्वराज्य पक्षाचे छत्रपती संभाजी महाराज आणि काही कार्यकर्ते देखील कुटुंबियांची भेट घेणार आहेत. यानंतर ते काय मागणी करतात हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मात्र सरकार दुसरीकडे आता शपथविधीचं नियोजन करत असताना सरपंच देशमुख यांना न्याय देण्यात यावा अशा प्रकारची मागणी जी आहे ती लोकांमधून होताना पाहायला मिळते आहे. मात्र या संपूर्ण घटनेची आक्रमकता जर पाहिली, या संपूर्ण घटनेमध्ये लोकांचा रोष जर पाहायचं म्हटलं तर आजच्या सहाव्या दिवशीचं हे दृश्य मस्साजोग या ठिकाणचं पुरेसं आहे.